सर्व काही समाजकंटकाने केलेलं आहे. आणि हा जी ही जी कमान आहे ही कमान आम्ही कोणी एखाद्याने लावली नाही, सर्व गावकऱ्यांनी पट्टी करून ही कमान बनवली. तिथं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, राष्ट्रीय संत भगवान बाबा, राजमाता अहिल्यादेवी होळकर, इथं आमचं सिद्धेश्वर मंदिर आहे मोठं महादेवाचं, त्यांचा पण फोटो होता. सर आम्ही हे दे देवांचे फोटो होते
मनोज जरांगेचा बॅनर इथं साई साईडला शेजारी गावातले मुलं आहेत कोणतरी, आम्हाला काही माहीत नाही, त्यांचे नावं माहीत नाहीत, त्यांनीच लावला होता.
मी सध्या भोगलवाडी फाट्यावर आहे आणि याच ठिकाणी गोपीनाथ मुंडे यांचा फोटो असणार आहे, त्याचबरोबर भगवान बाबा यांचा फोटो असणार आहे. बॅनर पाडून मनोज जरांगे यांचं बॅनर लावण्यात आलं आणि तो व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि त्यानंतर या ठिकाणी या आजूबाजूच्या गावातील जे ओबीसी बांधव आहेत ते आक्रमक झालेले आपल्याला पाहायला मिळाले. आणि आता जर बघायला गेलं तर मनोज जरांगे यांचं देखील जे बॅनर लावण्यात आलं होतं ते देखील या ठिकाणी काढण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात पोलीस पा फाटा देखील या ठिकाणी तैनात करण्याला करण्यात आलेला आहे. या ठिकाणी ओबीसी बांधव आहेत, नेमकं त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्याचबरोबर हा बॅनर कधी लावण्यात आला होता आणि आता हा बॅनर देखील काढल्या काढलेला आहे, नेमकं हा बॅनर कधी लावण्यात आला होता?
हा बॅनर इथं दोन दिवसापूर्वी लावण्यात आलेला होता. आज चार पाच दिवसापूर्वी इथं मा माननीय ओबीसीचे संघर्ष लक्ष्मण हाके सर यांची भोगलवाडीमध्ये एल्गार सभा होती. तर त्याच्या अगोदर दोन दिवस त्यांनी ते बॅनर लावले, परंतु या पंचक्रोशीतील जे ग्रामस्थ आहेत ओबीसी बांधव त्यांनी सामंजस्याची भूमिका घेतली बुवा, ते म्हणले लावले तर लावू द्या, आपण काय त्यांच्या बॅनरला हात नाही लावायचा, आपण आपल्या दुसरीकडे लावू कुठे बाजूला. परंतु रात्रीच्या वेळेस काही त्यांच्या समाजकंटकांनी येऊन इथं स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब हे जे की आमच्या अखंड ओबीसीचे बहुजनांचे ते नेते दैवत आहेत आणि ते आमचे एक आत्मा असल्यासारखं आहेत. त्यांच्या भावना त्यांच्या जो बॅनर फाडल्यामुळं आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांचा त्याच्यावर फोटो होता, त्याच्यावर राष्ट्रसंत भगवान बाबांचा फोटो होता आणि आमचे स्वर्गीय दैवत असलेले गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचा फोटो होता. ते फाडल्यामुळं इथल्या बहुजनांच्या आणि ओबीसीच्या तीव्र भावना दुखावल्या गेल्या आणि त्यामुळे इथं बहुजनाच्या आणि ओबीसीचे हजारो शेकडो तरुण इथं गोळा झाले आणि मग पोलीस प्रशासन इथं आलं आणि पोलीस प्रशासनाने हाताळणी केली की हे कुणी केलं हे खोडसळपणा, त्यांनी शोधून काढले ते माणसं आणि त्या माणसाला बोलून घेऊन ते जरांग्याचे सुद्धा इथून बॅनर काढ काढण्यात आलेले आहे.
नक्कीच तुम्ही याच परिसरातले आहात. हा जो सर्व बॅनर फाडण्याचा जो का खेळ आहे तो कोणी नेमका नेमकं कोणी केलं?
नाही, सर्व काही समाजकंटकाने केलेलं आहे. आणि हा जी ही जी कमान आहे ही कमान आम्ही कोणी एखाद्याने लावली नाही, सर्व गावकऱ्यांनी पट्टी करून ही कमान बनवली. तिथं स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, राष्ट्रीय संत भगवान बाबा, राजमाता अहिल्यादेवी होळकर, इथं आमचं सिद्धेश्वर मंदिर आहे मोठं महादेवाचं, त्यांचा पण फोटो होता. सर आम्ही हे दे देवांचे फोटो होते याच्यावर, म्हटलं कुठलाही सामाजिक किंवा राजकीय याच्यावर काही नव्हतं, हे सगळे देवांचे फोटो होते. आणि असं काही बॅनर मुंडे साहेबाचा फोटो असल्यामुळं जाणून बस काही समाजकंटकांना इथं फाडले. त्यांनी दोन दिवसापूर्वी ते जरांगे पाटलाचे बॅनर लावले होते, आम्ही त्यांना काही शब्द बोलू नाहीत. तुम्ही ठीक आहे, आपल्या आपली भावना आहे, लोकशाही कुणी कुठेही लावू शकतं, तुम्ही तुमचे बॅनर लावा, पण आमचे फाडण्यात तुम्हाला अधिकार नाही, हे आमचं म्हणणं आलं. तर मग आमचे फाडल्यामुळे त्यांना आम्ही स्वतः त्यांचे काढायला लावली बॅनर.
आता लक्ष्मण हाके देखील उद्या येणार आहेत, नेमकं ते येणार आहेत म्हणून ते बॅनरवर मुंडे साहेबांचा फोटो फाडण्याचं काम झालं का?
नाही, असं पण असू शकतं ना, काही समाजकंटकांना दोन समाजामध्ये वाट पेट पेटवण्याचं काही हे असतं, अशा काही लोकांनी ह्याच्या आडून केलं असतं तर आम्ही सर्व गुन्हा दाखल करायलो. दोन दिवसात आरोपींना अटक करतो म्हणजे पोलीस प्रशासन नाही अटक केलं तर आम्ही सर्व ओबीसी पूर्ण ताकदीने उद्या अजून रस्त्यावर उतरू. आणि हाके साहेबाचं उद्या इथं जी सभा होणार उद्या सहा वाजता संध्याकाळी, ही मोठ्या संख्येने आम्ही लाखोच्या संख्येने उभा मोठे मोठे सभा करून दाखवू आम्ही इथं.
नक्कीच भैया, तुम्ही देखील या गावातले आहेत, नक्की ते बॅनर जे आहे ते गोपीनाथ मुंडे यांचा भगवान बाबा यांचा जो फोटो होता ते फाडल्यानंतर नेमकं उघडकीस कसं आलं?
उघडकीस सकाळी आमच्या गावातले काही तरुण मित्र आलते इकडे कामाला चालले, त्यांनी बघितलं आणि ग्रुपवर टाकलं. भाई असं करायला ना पाहिजे होतं समाजकंटकांनी, कारण का देवाचे फोटो होते ना ते, किती झालं तरी मुंडे साहेब आमचे दैवत आहे ना. महालक्ष्मी देवीचा फोटो होता, अहिल्यादेवी होळकर यांचा फोटो होता, राष्ट्रसंत भगवान बाबाचा होता. जरांगे पाटलाचे इथं बॅनर लावले, आम्ही एकही शब्द बोलला नाहीत ना. दोन दिवस लावले, आम्ही बघत जाऊ दे म्हणलं लावलेत, आपल्या हाके साहेबाची उद्या सभा आहे म्हणलं, त्यांच्या शेजारी आम्ही इथं साईडला लावणार होतात, तरी पण त्या कामात समाजकंटकाने हे बॅनर फाडायला नव्हते पाहिजे.
इथं मग थोड्या वेळापूर्वी मोठा गोंधळ देखील उडालेला पाहायला मिळाला, पोलीस फौजफाटा देखील या ठिकाणी तैनात करणं, नेमकं बॅनर काढण्यास मनोज जरांगे यांचा बॅनर काढण्यात विरोध होत होता का या ठिकाणी?
बॅनर काढण्याचा विरोधाचा असं म्हणजे काहीच संदर्भ नाही. आमचं मनोज जरांगे पाटील यांचं बॅनर लावण्यास विरोध नाही, पण समाजाकडून अहिल्यादेवी होळकर असतील, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब असतील, भगवान बाबा असतील, आम्ही तुम्हाला जर तुमचे बॅनर लावण्यास विरोध करत नाहीत तर तुम्हाला आमचे बॅनर फाडण्याचा अधिकार कुणी दिला? हे जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न करतायत आणि जर तुम्ही असंच करत राहिलात तुम्ही आमच्या स्वाभिमानाला ठेच पोहोचवत आहे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब आमचं दैवत आहे. तुम्ही तुमच्या जातीचे बॅनर लावतात, आम्ही तुम्हाला विरोध करत नाहीत, तर आमची एवढीच प्रशासनाला विनंती आहे की ज्यांनी हा जातीय सलोखा बिघडवण्याचा प्रयत्न केला आहे शासनाने त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करावी, त्यांना अटक करण्यात यावी.
काय सांगाल या ठिकाणी आता पोलीस फोट पोलीस देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तैनात करा, या ठिकाणी मग गोंधळ देखील उडाला होता, दोन समाज एक समोर समोर आलते का?
आलते समाज समोरासमोर, पण पोलीस प्रशासनानं त्यांना इकडे लावलं, ओबीसी समाजाला इकडे लावलं, वाद निर्माण होत होता, पण पोलीस प्रशासनामुळं होणारी हानी टळली म्हणायचं.
नक्कीच मी पुन्हा इकडे येतोय, उद्या लक्ष्मण हाके देखील येणार आहेत, नेमकं कशा प्रकारे या कार्यक्रमात स्वरूप असणार आहे?
लक्ष्मण हाके सर येणार आहेत उद्या. कार्यक्रम ओबीसी समाजाचा म्हणजे आरक्षण बचाव स यासाठी झालं, महाएल्गार आहे. काल लक्ष्मण हाके साहेबांनी बारामतीत महाएल्गार घेतला, त्याच अनुषंगाने आपल्या धारूर तालुक्यातील भोगलवाडी फाट्यावर हा उद्या कार्यक्रम होणार आहे आणि यासाठी परिसरातले ओबीसी बांधवांनी अ, मोठ्या संख्येने उपस्थित राहावे ही सर्व भावी ओबीसी समाजाला विनंती करतो.
या ठिकाणी लोकनेते गोपीनाथ मुंडे असोत, त्याचबरोबर राष्ट्रसंत भगवान बाबा असोत, यांचे फोटो पा फाडल्यानंतर ओबीसी समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे. परंतु हा जो फोटो आहे तो या नेमका मनोज जरांगे यांचा फोटो लावला, त्याच्या अगोदर गोपीनाथ मुंडेंचा फोटो होता, तो फाडला. नेमका हा मनोज जरांगे यांचा बॅनर कोणी लावला होता?
मनोज जरांगेचा बॅनर इथं साई साईडला शेजारी गावातले मुलं आहेत कोणतरी, आम्हाला काही माहीत नाही, त्यांचे नावं माहीत नाहीत, त्यांनीच लावला होता. आणि ही पूर्ण भोगलवाडीने कमान उभी केली ते तिथं कमानीचं प्रवेशद्वार होतं, तिथं गो लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, भगवान बाबा, अहिल्यादेवी होळकर आणि महालक्ष्मीचे फोटो होते. त्यांनी तिथं आणून बॅनर लावलं, लावल्यानं काय हरकत नाही, पण आमचं बॅनर फाडलं त्यांनी, हे त्यांना कोणी अधिकार दिला? तुम्ही एका माणसाचं बॅनर लावून देवाचे फोटो फाडण्याचा तुम्हाला अधिकार कोणी दिला?
बरं, आता तुमच्याकडे मी परत येतोय. उद्या लक्ष्मण हाके येणार आहेत, त्यांच्या येण्याच्या पूर्वसंध्येलाच या ठिकाणी मनोज जरांगे यांचं बॅनर लावण्यात आलं. हा मुद्दा म्हणून खोडसाळपणा केला जातोय.
हा मुद्दा म्हणूनच खोडसळपणा केला जात असल्याच्या भावना ओबीसी समाजामध्ये उमटत आहेत. त्यामुळं उद्या इथं जी महाएल्गार सभा होणार आहे, ही महाएल्गार सभा विक्रमी संख्येने लोक इथं जमा होणार आहेत. बीड जिल्ह्यातील गेवराईपासून ते इकडं धारूर, माजलगाव, आष्टी, पाटोदा, शिरूर या भागातून बी लोक इथं उपस्थित राहणार आहेत आणि हा महाएल्गार मेळावा फार मोठ्या संख्येने होणार आहे.
नेमकं हे जे बॅनर काढले ते पोलीस प्रशासनानं काढलं का ज्यांनी लावलं होतं त्यांनी काढले?
त्यांनी लावलं, त्यांनी काढलं.
नाही, पोलीस प्रशासन पोलीस प्रशासनानं त्यांना काढायला लावलं. आम्ही काही हे केलं नव्हतं. आम्ही आलो फक्त आमचं बॅनर कुणी काढले ह्याच्यासाठी आम्ही म्हणजे गुन्हा नोंद करण्यासाठी आम्ही जात होतो. तर प- गर्दी झालेली बघून पोलीसवाले तिथं आले आणि त्यांनी त्यांना बॅनर बॅनर काढायला लावलं.
टिळके साहेब, उद्या हाके साहेब या ठिकाणी येणार आहेत, एकंदरीत काय सांगाल याबद्दल?
हाके साहेब येणार तर आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहेत ना. ओबीसीचं आरक्षण बचाव आम्ही जे मेळावा उद्या खेळलो हे पूर्ण ताकदीने त्यांच्या पाठीमागे उभं राहणार आहेत, हे शंभर टक्के.
बरं, माझा दुसरा दुसरा एक वेगळा प्रश्न आहे. जो मराठा आरक्षणासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने जी आर काढला, नेमका तो जी आर मराठा समाजाची फसवणूक करतोय का ओबीसी समाजाची?
न- नाही, हे ओबीसी समाजाची फसवणूक करतो ना, त्यांना कुठंतरी प्रमाणपत्र देऊन ओबीसीमध्ये थोडे थोडे
पण एकीकडे तर सांगितलं जातं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का नाही.
आता त्यांना ते माहिती दे, त्यात आमचं काय कायदा तज्ञ जे आहेत हे त्याच्यात अभ्यास करून ते सांगते नेमकं काय ते कशा देवेंद्र फडणवीस आम्हाला सांगावं कसं तर हे होणार नाही ती आमचं आरक्षण ओबीसी जाणार नाही कसं हे देवेंद्र फडणवीस स्वतः सांगावं की हे या पद्धतीने तुमचं आरक्षण जाणार नाही बाबा म्हणून, मी असंच हे वाल्लं केलं म्हणून ते जी आर तर तुम्ही काढणार ओबीसीहून देणार म्हणून.
बरं, ओबी ओबीसीचं आरक्षण या ठिकाणी जात असताना देखील ओबीसीचे नेते कुठेही बीड जिल्ह्यातले असोत, त्याचबरोबर बाहेरचे मोठ्या ज्या प्रमाणात प्रयत्न करायला पाहिजे त्या प्रमाणात करताना दिसत नाही.
नाही नाही ओबीसीच्या नेत्यांनी प्रयत्न केला ना, ताईसाहेब बोललेत ना की ओबीसीला कुठेही धक्का धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल आणि ह्याचा कुठं धक्का लागू देणार नाही, मी ती तात्परतेत राहणार असं त्यांनी सांगितलेलं आहे ना.
बरं, सरकार खरंच फसवणूक करतंय का? एकीकडे सांगितलं जातंय की बाबा ओबीसी आरक्षणाला धक्का नाही, मनोज जरांगे पाटील सांगतायत की मराठवाड्यातला संपूर्ण जो ओबीसी समाज आहे तो मराठा समाज ओबीसी समाजात जातोय.
नाही, जेणेकरून जी आरमधलं आम्हाला जेवढं समजत आहे त्या पद्धतीने आम्हाला वाटतं की शंभर टक्के आमची सरकारकडून फसवणूक होती ओबीसी समाजाची, की भारतीय जनता पार्टीचं सरकार हे नव्याण्णव पर्सेंट ओबीसीच्या ह्याच्यावर ताकदीवर आलेलं आहे. हे ह्याचा विचार करून त्यांनी पुढचं पाऊल उचला सरकारनं.
बरं, आता मराठा समाज जर ओबीसी मध्ये समाविष्ट झाला तर येणाऱ्या ग्रामपंचायतच्या निवडणुका असतील त्यावर काय परिणाम होईल?
नाही, सर्व बहुसंख्या आमचं भोगोले आमचं मोठं गाव आहे, आमचं कासारी मोठं गाव, बोडका हे आमच्या गावात नाही काही परिणाम होणार. पण छोट्या खाणी कुठं एक नावी समाज दोन घरं आहेत, सुतार समाज दोन घरं आहेत, ह्यांना जी कुठेतरी राजकारणात संधी मिळायची. मग आमचं काय म्हणणं आहे, तुम्ही शैक्षणिक मराठा समाजाला मोठं जेवढं पाहिजे तेवढं मोठं आरक्षण द्या, मग राजकीय दृष्टिकोनात आमचे छोटे छोटे जे समाज येतं ह्यांना दाबण्याचा राजकीय प्रश्न प्रयत्न करू नका. की त्यांना उद्या ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, एखाद्या सर्कलमध्ये दोनच आमचे नावी समाजाचे घर आहेत, त्यांना जिल्हा परिषद पंचायत संधी लागते, उद्या आरक्षणामध्ये संधी लागणार नाही ना. मग तुम्ही दाबायचा प्रयत्न करा ना छोट्या छोट्या समाजाला.
आता संपूर्ण महाराष्ट्रभर हा व्हिडिओ जे गोपीनाथ मुंडे यांचा फोटो पाडलाय तो त्यांना एकंदरीत आता काय सांगाल?
त्यांना माझा असं या महाराष्ट्रातील सर्व जनतेला, ओबीसी असो मराठा असो, की आपण आपल्या पद्धतीने शासनाकडे आपल्या विविध मागण्यासाठी लढा उभा करा. तुम्ही विविध कायदेशीररित्या ज्या मागण्या आहेत त्या मांडा आणि आपापल्या वतीच्या मागण्या सोडून घ्या आणि समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजाचा सलोखा बिघडणार नाही, अशा पद्धतीनं समाज बांधवांनी वागावं अशी माझी विनंती आहे.
आता बैठक देखील पार पडली, या बैठकीत काय काय मुद्दे होते उद्याच्या?
या बैठकीमध्ये मुद्दे असे आहेत किंवा शासनाने जो जी आर काढला या जी आरच्या विरोधामध्ये ठिकठिकाणी तहसील जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी निवेदनं देऊन त्या जी आरची होळी करण्यात आलेली आहे. काही आमचे ओबीसी समाजाचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब हे कायदे तज्ज्ञाचा सल्ला घेत आहेत.
उद्या उद्या या सभेसाठी कोण कोण नेते उपस्थित राहणार आहेत ओबीसी, त्याचबरोबर किती संख्येने ओबीसी समाज या ठिकाणी येईल?
या ठिकाणी माननीय संघर्षयोद्धे प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब ते आमचे ओबीसीचे मोरके आहेत. दुसरे आमचे नेते ब हे बळीराम तात्या खटके की ज्यांनी व वडीगोद्रीमध्ये ओबीसीचं लढा चालू असताना, उपोषण चालू असताना त्या उपोषणकर्त्यांची रक्षण केलं, ते आमचे बळीराम तात्या खटके, आमचे नवनाथ आबा वाघमारे, आमचे मंगेश भाया ससाने, हे असे आमचे विविध ओबीसीसाठी लढा उभा करणारे सर्व समाजातले तरुण नेते गोळा होणार आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्या संवाद साधला ते भोगलवाडी गावातील जे त्याचबरोबर आजूबाजूच्या गावातील ओबीसी बांधव होते. गोपीनाथ मुंडे यांचा फोटो, त्याचबरोबर राष्ट्रसंत भगवान बाबा यांचा फोटो पडल्यान पडल्यानंतर या ठिकाणी ओबीसी समाजाच्या ज्या भावना आहेत त्या तीव्र आपल्याला होताना आपल्याला पाहायला मिळत. नक्कीच ज्या ठिकाणी गोपीनाथ मुंडे आणि भगवान बाबांचा फोटो पाडला होता त्याच ठिकाणी मनोज जरांगे यांचा फोटो लावण्यात आला होता आणि त्यानंतर आता हे ओबीसी बांधव आक्रमक झाल्यानंतर तो फोटो देखील काढून टाकण्यात आलेला आहे. नक्कीच कव्हरेज डॉट कॉममध्ये मी इथंच थांबतो. नवनवीन अपडेटसाठी कव्हरेज डॉट कॉमला सबस्क्राईब करायला विसरू नका.